बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण आठवे. आषाढी एकादशी दोन चार दिवसावर होती. पावसाने सतत धार धरली होती. संध्याकाळच्या वेळेला झिमू कलिवाड्याच्या वाड्यावरून बिदरमाळ्याच्या दिशेनं आपलं इरलं सांभाळत चालला होता. सकाळपासून तो उपाशीच होता. सकाळी घरातून निघताना म्हाताराला भाकर तुकड्याचं जमलं नव्हतं. दुपारपर्यंत कलिवाड्याला पोचल्यानंतर पोटपाण्याची व्यवस्था होईल असा अंदाज बांधून कलिवडीची वाट तुडवणाऱ्या झिमूच्या पदरात चिरमुऱ्याच्या चार दाण्याशिवाय काहीच पडलं नाही. आजारी माणसांना दवा पाणी करून रिकाम्या पोटानं झिमू माघारी येत होता. धो धो कोसळणारा पाऊस आणि पोटात भुकेनं उठलेला आग डोंब त्याचा एक एक पाऊल पुढे टाकू देत नव्हता. पण तरीही झिमू चालला होता. चालता चालता त्याची नजर एका फणसाच्या झाडावर स्थिरावली. झाडाखाली दोन फणस पडून त्याच्या बिया विखुरल्या होत्या. विस्कटलेले फणसाचे गरे सडत होते. झिमूनं मानवर केली. झाडाच्या अगदी टिक्कीला एक फणस लगडलेला दिसला. फणसाच्या फुललेल्या काट्यावरून फणस पिकलेला आहे याची खातरजमा झिमूनं केली. फणसाच्या झाडावर चढून फणस खाण्याचा एक विचार क्षणभर त्याच्या मनात तरळून गेला. हा फणस काढून खाणं म्हणजे एक प्रकारची चोरीच. या दुसऱ्या विचारानं त्याची पावलं थबकली. परत पाहिलं. मन म्हणू लागलं, हा फणसही गळून पडणार, तो कुणाच्याही तोंडात जाणार नाही. त्यापेक्षा आपणच तो फणस खाल्ला तर फळ सत्कारणी लागेल. लगेच दुसरं मन त्याला कुरतडू लागलं. अरे, न सांगता कुणाचं फळ तोडणं म्हणजे चोरीच ती. कोणतीही फळं क्षुधा शमविण्यासाठी असतात. पिकलेल्या फळावर जसा पशुपक्ष्यांचा हक्क आहे तसाच माणसांचाही आहे. पिकलेलं फळ योग्य वेळी खाल्लं नाही की ते खराब होतंय, कुणाचंच अन्न होत नाही, जमिनीवर चिखलात सडून जातं. मग त्याचा उपयोग घेतला तर काय बिघडलं? या विचाराच्या द्वंद्वात काही क्षण मागं गेलं. पण सद्विचारांवर भुकेनं मात केली. झिमून आजूबाजूला एक वार पाहिलं. नजरेच्या टप्प्यात कुणीच दिसत नव्हतं. झिमू झाडाजवळ आला. येरलं झाडाच्या खाली ठेवलं. झाडाच्या बुंद्याला नमस्कार केला आणि दुसऱ्या क्षणी त्यांनी सरड्या झाडावर आपल्या पायाचे तळवे घट्ट केले.
दोन्ही हातांनी झाड कवेत घेऊन एखाद्या सरावलेल्यासारख्या खारीसारखा झिमू म्हातारा सरासरा वर चढला. अडचणीच्या ठिकाणी फणस होता, म्हणूनच तो इतके दिवस झाडावर राहिला होता. मोठ्या कौशल्याने झिमू म्हातारा एखाद्या तरण्या बांड पोरासारखा झाडाच्या शेंड्यापर्यंत पोचला. फणसाची फांदी किंचित वाकवली आणि कमरेच्या आकड्यातील कोयत्याने फणसाचा देठ झाडापासून वेगळा केला आणि दुसऱ्या क्षणी खाली झेपावणारा तो फणस अगदी अगदी अंमळ झिमूने झाडावरचा झेलला. जिथे तो एखाद्या माकडासारखा नीट बसला. भुकेने व्याकुळ झाल्या झिमूनं फणस कापला. अख्ख्या फणसाची लांब लचक फक्त चारच शेडं काढली. एका एका शेडातील गरे समाधानानं झिमू संपवीत होता. गऱ्यातील गुठल्या बंडीच्या खिशात आणि बंडीच्या आतील बाजूला चक्क पोटावर साठवीत होता. बघता बघता चारही शेडं झिमूनं संपवलं. खाल्लेले शेडं झाडांच्या फांदीवरच दोरीवर कपडे वाळत घालावे तसे पर पसरवून पांघरवले. अख्खा फणस फास्त करून समाधानाने झिमूने खाली पाहिलं. पोटावर फणसाच्या बिया सांभाळत तो तृप्तीची ढेकरं देत झाडावरून खाली उतरला. पुन्हा एकदा झाडाच्या बुंद्याला नमस्कार केला आणि येरलं डोक्यावर घेऊन तो नाचू लागला. झिमूची भूक शमवण्याबरोबरच संध्याकाळी फणसाच्या बियांनी त्याचं कुटुंबही तृप्त होणार होतं. झाडावरून काढलेला फणस तो घरीही नेऊ शकला असता, पण त्याला फणसासह चालताना कोणी पाहिलं असतं तर त्याच्यावरच चोरीचं नवं बालंट आलं असतं. चार चौघात पंच म्हणून मिरवणारा झिम्मू चोरी करतो याचीही चर्चा झाली असती. म्हणूनच झिम्मूनं आपल्या कुटुंबाचा कोणताही विचार न करता मनसोक्त फणस खाल्ला होता. तृप्तीची ढेकरं दिली होती आणि आठवणीनं बिया मात्र तो घरी घेऊन चालला होता. सकाळची कोवळी उन्ह रानावर उतरत होती. बिर्या आपल्या झोपडीतून बाहेर आला. त्याची नजर समोरच्या माळ्यावरून फिरली. नाचण्याच्या कोवळ्या पिकात रात्री त्यांना फासा लावून ठेवला होता. त्याची एकदम त्याला आठवणच झाली. त्या आठवणीबरोबर तो झापझाप पावलं टाकीत फासा लावल्या ठिकाणाकडे जात होता. थोड्याच वेळात तो त्या जागेवर आला. त्यानं पाहिलं, लावल्या फासक्यात एक गुबगुबीत पांढरा शुभ्र ससा अडकला होता. बिर्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तो पुढे झाला. बिर्याच्या चावलीनं फाशात अडकला तो ससा पळण्यासाठी म्हणून धडपडू लागला, पण फाशात अडकला ससा बाहेर पडू शकत नव्हता. त्याची ती केविलवाणी धडपड बघत बिरू हसत पुढे जात होता. बघता बघता तो फासक्याजवळ आला. फाशात अडकलेल्या सशाला दोन्ही हाताने सशाच्या मानेजवळ घट्ट धरून त्यानं त्याला उचललं.
भीतीनं असा ससा वरडत होता. त्याच्याकडे बघत बिर्या म्हणाला, वरड वरड, आमचा नाचना खाताना बरं वाटलं होतं ना मग, आता का नाचना? फासक्यातून सोडवून बिरूनं त्याला तिथल्याच एका वेलीनं सशाचं पाय बांधलं आणि त्या सशाच्या मानेचं चामडं घट्ट धरून त्याला घेऊन तो झोपडीकडे आला. दारातून तो मोठ्यानं म्हणाला, आजी शिकार आणली बघ. त्याच्या आवाजानं म्हातारी नकलू बाहेर आली. बिरूच्या हातातला ससा बघता तिच्या चेहऱ्यावर आनंद उमटला. ती म्हणाली, पोरा बरं झालं ससा गावला. कालपासनं घरात फडफडी झालंय. तू असं कर, आज बाजाराचा दिवस, ससा घेऊन जा, दहावीस रुपये मिळतील. पोटासाठी त्याच पैशातनं काहीतरी घेऊन ये जा. बिरूला ते पटलं. पाय बांधून आणलेला ससा त्यानं झोपडीच्या दरवाजातच ठेवला. आत जाऊन थोडं पाणी प्यायला. बाहेर येऊन त्यानं पायात चप्पल घातली आणि म्हातारला म्हणाला, दुपारपर्यंत येतो. आणि एवढं बोलून बिरू बाजाराच्या वाटेला लागला. उन्ह चढत होती. बिरू हातात ससा धरून बाजारातून फिरत होता. येणाऱ्या जाणाऱ्या माणसांकडे बघत हातातला ससा उंच करून दाखवीत आणि सावकाश पुढे पाऊल टाकीत होता. बाजारात फिरता फिरता एकदम त्याची नजर समोर आलेल्या माणसांवर गेली. तो दचकला आणि जागेवरच खिळून थांबला. समोर वनरक्षक गुंड्याभाऊ उभा होता. भारी वाईट माणूस, लई त्रास देणारा. बिरूच्या मनात हे विचार सुरू असतानाच वनरक्षक पुढे आले आणि बिरूच्या समोर उभा राहतच आपली नजर बारीक करीत त्याने बिरूला विचारलं, जिम्याचा नातू नव्ह तू? बिरूनं कशीबशी मान हलवली. त्याच्या कानावर शब्द पडले, रातात ना सारे ससे संपवला असा, लाज वाटत नाही वय रे? फुकटच्या जागेत राहायचं, रान म्हणजे काय तुमच्या बापाची इस्टेट आहे वय रे? चल तुला धावतो, चल चल तुला धावतो पोलिसी हिसका, चल पोलिसांकडे. अजगरालाही न घाबरणारा, अस्वलालाही न जुमानणारा बिरू त्या शब्दाने थरथरला. आपली धडगत नाही हे त्यानं ओळखलं. हातातल्या सशासारखी त्याची अवस्था झाली होती. गयावया करून तो कसाबसा म्हणाला, नाही साहेब, आजच आलोय. झटकन पुढे होऊन त्या वनरक्षकानं बिरूच्या कानशिलात एक जोरदार थप्पड लगावली आणि तो कडाडला, आईला तुझ्या, आज बघितलं म्हणून पहिल्यांदा म्हणतोस वय? लई जणांनी मला सांगितलंय तू बाजारात ससे आणून विकतो म्हणून.
असं म्हणत त्यानं दुसरी थप्पड बिरूच्या कानशिलात लगावली. बसल्या थप्पडीच्या वेदनेनं बिरू कासा वीज झाला होता. कळ सोसत डोळ्यात आलं पाणी न पुसता त्या वनरक्षकाकडे पाहत म्हणाला, मारू नका साहेबांनो, कालपासनं घरात खायला काय नाही. शेण असेल की घरात, ते का खात नाहीस? म्हण घरात काय नाही, घरात काय नाही म्हणून जंगलाचं नुकसान करतोस? असं म्हणत त्यानं परत हात उगारला. बिरू दोन पावलं मागे सरला. हातातली पिशवी सावरत वनरक्षक पुढे झाला आणि दोन्ही हाताने पिशवी पुढे करत तो म्हणाला, घालतो ससा त्यात. बिरून हात पुढे केले नाहीत. वनरक्षक कडाडला, कान फुटल्यात होय रे, घालतो ससा पिशवीत. बिरू कसा बसा म्हणाला, नको नको साहेब, एक डाव माफी करा. आजीनं सांगितलंय घरात काय बी नाही, काहीतरी बाजार करायला पाहिजे. चायला उलटाच बोलतोस, फुकटचं खाऊन माजल्यात हरामी. संतापानं बेभान झालेला वनरक्षक पुढे झाला आणि त्यानं बिरूला दोन रट्टेच ओढले. बिरू असह्य होऊन कळवळून ओरडला, नको साहेब, नको नको साहेब. बाजाराची आजूबाजूने जाणारी काही माणसं हे दृश्य बघत होती. त्यातला एक जण पुढे झाला. त्या वनरक्षकाचा हात धरून त्यानं विचारलं, काय झालं साहेब, त्या पोराला काय मारा लागली साया? तिरसटपणानं तो वनरक्षक म्हणाला, तुम्ही यात पडायचं काही कारण नाही, ते पोरगा आहे आणि मी आहे, काय ते बघून घेतो. त्या वनरक्षकाचा हात न सोडता त्या माणसानं परत विचारलं, काय तुमची चोरी केली आहे होई? आपला हात सोडवून घेण्याचा प्रयत्न करत त्या इस्माच्या नजरला नजर देत म्हणाला, ही धनगरांची नालायक पोरं आहेत, बेकायदेशीर सरकारी रानात झोपड्या बांधल्या, सगळं रान म्हणजे ह्यांच्या बापाचं वाटतंय. रानात औषधाला सुद्धा एक प्राणी ठेवला नाही यांनी, आमची नोकरी घालवतील हे. समोरच्या माणसानं शांतपणे वनरक्षकाला विचारलं, ह्यो ससा तुमच्या पिशवीत पडला तर वनाचं रक्षण झालं असं म्हणायचं आहे तुम्हाला? तुम्ही विचारणार आहे कोण? कपाळावर अट्ट्या घालून वनरक्षकानं विचारलं. वनरक्षकाच्या नजरेला नजर देत त्या माणसानं तेवढ्या शांतपणे विचारलं, मी कोण सांगू? सांग की.
पण त्याचं बोलणं पुरं व्हायच्या आत एक सनसनीत चपराक त्या वनरक्षकाच्या गालावर बसली. त्या अनपेक्षित हल्ल्यानं गर्भगळीत झाला वनरक्षक एकदम खाली झाला. काय बोलावं याला कळना. तवर काय झालं काय झालं म्हणून पाच सहा माणसं गोळा झाली होती. वनरक्षकाचा त्यानं हात सोडून झाला प्रकार सगळ्यांना सांगितला. हे धनगराचं बिचारं पोरग गयावया करून सांगायला लागलंय, रानातला एक ससा आणून इकला तर याची नोकरी जाणार म्हणा. चोरून जंगलतोड करून सारा आणून इकला तर याची नोकरी कशी राहील रे? गरीब गावलं म्हणून तावदारी दावायला लागला हिचा. त्याचं कोणी विचारणार नाही म्हणून थपडा लागावतोच. अरे उभारून सगळं बघत होतो आम्ही. हा तो माणूस वळला. बिरूकडं पाहत त्यानं विचारलं, पोरा काय किंमत सांगितली सशाची? झाल्या प्रकारानं बिरू गोंधळून गेला होता. तो काहीच बोलला नाही. त्या माणसानंच विचारलं, घरात कोण कोण आहे रे? बिरू म्हणाला, आजा, आजी आणि मी. बिरूच्या चेहऱ्यावरचा गरीब भाव त्या माणसानं बघितला आणि खिशातून पैसे काढून त्यानं बोटानं नोटा मोजल्या आणि बिरू पुढं नोटा करीत म्हणाला, तो ससा मला दे, हे तीस रुपये घे, काय धान्य घ्यायचं ते घे आणि सरळ घरला जा. आणि हे बघ, असली माकडं लई भेडसावत्यात, घाबरायचं नाही, कळलं? बिरूनं तो ससा त्या माणसाच्या हाती दिला. त्यानं दिलेलं पैसा हातात घट्ट पकडलं आणि उपकारकर्त्याकडे बघत तो वळला आणि बघता बघता माणसांच्या गर्दीत दिसेनासा झाला. उघडझाप करीत मिरगाचा पाऊस मनासारखा पडून गेला. डोंगर उतरणीवर कुंबरी हिरवीगार झाली होती. म्हाताऱ्या झिमून बिरूच्या मदतीनं आपल्या वाड्यासमोर थोड्या अंतरावर नाचण्याचा तरवा टाकला होता. रानावनातल्या सशाने तरव्याचं नुकसान होऊ नये म्हणून काटेरी शिऱ्याचं कुंपण केलं होतं. तरव्याच्या मधोमध एका उंच काठीला डबा बांधला होता. त्या बाजूला एक काठी बांधली होती. वारा आला की डबा आणि काठी हालत असे. त्यातून डब्याचा आवाज उठत असे. त्या आवाजानं सशासारखा भित्रा प्राणी तरव्यात शिरत नसे. चांगलं शेणखत घालून झिमून तरवा चांगला वाढवला होता. पाऊस पाणी वेळेवर झालं, त्यामुळं ते तरव्याचं पीक तरारून आलं होतं. वाऱ्याच्या झुळकेबरोबर गुडघावर वर आलेलं ते काळं भोर पीक डुलत होतं. त्या पिकाकडं बघताना झिमू आणि नकलू म्हातारी दोघांनाही समाधान वाटत होतं.
बिरूनं मेंढरं सोडली म्हणजे त्या मेंढरांच्या नजरेत ते पीक येई. ते पीक बघून खाली मान घालून मेंढरं त्या पिकाकडे धावत सुटले आणि मागून येणारा बिरू धावत जाऊन मेंढरांना वाटेला लावत असे. झडीचा पाऊसही ओसरला होता, पण गार वाऱ्यानं सहाऱ्या मुलखाला हुडहुडी भरली होती. म्हातारी कोतारी घरातून बाहेर पडत नव्हती. नेहमीप्रमाणे बिरू आपलं इरलं डोकीवर घेऊन मेंढरांना हाकत आपल्या जागेवर आला. गेले दोन तीन दिवस पावसानं उघडीप दिली होती, त्यामुळं बिरूनं आपल्या नेहमीच्या जागेला मेंढरं आणून सोडली आणि आपल्या डोक्यावरचं इरलं बाजूला ठेवून तो एका दगडावर बसून राहिला. नकळत त्याची नजर कस्तुरी येण्याच्या वाटेकडे जात होती. मुसळधार पावसामुळे दोन तीन दिवस कस्तुरी आली नव्हती. आता दोन दिवस उघडीप असल्यामुळे ती आज नक्की येईल असं बिरूला वाटत होतं. बराच वेळ तो दगडावर तसाच बसून होता. बसून बसून त्याला कंटाळा आला होता. तो उठला आणि कस्तुरी येण्याच्या वाटेकडे बघत उभा राहिला. क्षणभर त्याच्या मनात विचार तरळला, त्या ओढ्यापर्यंत जाऊन यावं. तो विचार मनात येताच बिरूची पावलं आपोआप ओढ्याच्या दिशेनं पडू लागली. पुढची वाट न्याहाळत झपझप चालणारा बिरू एकदम थांबला. त्याच्या तोंडावर हसू उमटलं. समोरून आपली मेंढरं हाकीत कस्तुरी येत होती. ते बघताच बिरू सावकाश वळला आणि संत पावलं टाकत चालू लागला. अचानक पाठीमागून हाक आली, बिरू! पण बिरूनं मागं वळून पाहिलं नाही. त्याच संत गतीनं हात उडवत इकडं तिकडं पाहत तो चालत होता. मागून कस्तुरीची पुन्हा हाक आली, बिरू, ए बिरू! ती हाक ऐकूनही बिरू मागे वळला नाही. अचानक मटकन तो खाली बसला आणि वाटेवरचा एक मोठा दगड ढकलण्याचा प्रयत्न करीत होता. कस्तुरीनं ते पाहिलं. ती स्वतःशीच खुदकन हसली आणि मेंढरांच्या मागून येणारी कस्तुरी मेंढरं मागं टाकून धावत बिरूजवळ आली. पण ती बिरूजवळ थांबली नाही. तशीच धावत ती बिरूला ओलांडून पुढे गेली. बिरूनं किंचित मान वर करून पाहिलं. कस्तुरी पुढे धावत होती. बिरू उठला, पण त्यानं कस्तुरीला हाक मारली नाही. पुढं पळणाऱ्या कस्तुरीकडे नुसता पाहत होता. बिरूपासून थोडं पुढं धावत गेली कस्तुरी एकदम थांबली आणि त्या वाटेच्या कडेला असला एक मोठा दगड ती ढकलू लागली. सारं बळ एकवटून तिनं तो दगड हलवला आणि त्या दगडाला घामाघूम होऊन तिनं वाटेवर आणला. तोवर बिरू कस्तुरीजवळ आला होता. कस्तुरीनं बिरूकडे नजर वर करून बघितलं नाही. घामाघूम झाल्या कस्तुरीकडे बघत बिरूनं विचारलं, काय चाललंय तुझं हे? त्याच्याकडे न बघता कस्तुरी म्हणाली, का दिसत नाही तुला? आंधळा आहेस? अरे तिथला दगड आणून इथं मी ठेवायला लागलो या. कोण वाटेवरला दगड बाजूला करतय तर कोण बाजूचा दगड वाटेवर आणून ठेवतय. खरा आहे ना मग? कस्तुरीच्या त्या बोलण्यानं बिरू खोक खोक करून हसला. कस्तुरीही मोठ्यानं हसली. दोघांचं हसणं ओसरलं. बिरूनं विचारलं, चार दिवस का आली नाहीस? कस्तुरी बिरूकडे बघत म्हणाली, ही मेंढरं आहेत ना मग, बाहेर पडायलाच तयार नाहीत. मेंढरं आली नाहीत म्हणून मी आली नाही. लई शानी आहेस. शानीच आहे मी. अरे शानी नसतो तर चार दिवस घरात बसलो नसतो, सुसाट पळत आलो असतो आणि त्या भरल्या वड्यातनं गट्टांगळ्या खाऊन मेलो बी असतो. काय शाना विचारतोयस तू? अरे वड्याला वाट होती वई. तिची नजर चुकवत बिरू म्हणाला, होय ते बी खरंच. आली नाहीस तेच बेस झालं. मला करमलं नाही म्हणून विचारलं तर एवढा लांबूर लावला होई. चल शानी आहेस. दोघंही झाडाजवळ आले. बिरून ठेवल्या इरल्यावर आपलं इरलं ठेवत कस्तुरीने विचारलं, तुझ्या इरल्यावर ठेवतो बघ. ठेव की, काय मला वज्ज होते? कस्तुरी हसत म्हणाली, का र आज लई वाकड्यात शिरतुयास, काय झालं तुला? बिरू ओटात हसला, तसं नाही गे, चार दिवसाचं मन मोकळं करतोया. हसत दोघंही बसले. बराच वेळ कुणीच काही बोललं नाही. बिरू म्हणाला, हे बघ कस्तुरी, आता भाकर खाल्ल्या बिगार बोलायला बी बळ यायचं नाही आणि खेळायसाठी बी बळ यायचं नाही. चल सोड भाकरी. दोघांनीही भाकरी सोडल्या. कस्तुरीनं आपल्यातील भाकरी बिरूला दिली, बिरूनही आपल्यातील भाकरी कस्तुरीला दिली आणि दोघंही हसत खेळत भाकरी खाऊ लागले. भाकरीचा घास गिळत कस्तुरी समोर उंच दिसणाऱ्या कड्याकडे एकटक नजरेने पाहत होती. त्या कड्याकडे बघत असता तिचं भान हरपलं होतं. बिरूची जेव्हा तिच्याकडे नजर केली तेव्हा बिरूनं ती पाहत असलेल्या दिशेकडे बघितलं. उंच कड्यावर तिची खिळलेली नजर बिरूच्या नजरेतून सुटली नाही. बऱ्याच वेळाने बिरूनं तिच्या खांद्यावर हात ठेवला. भानावर आलेल्या कस्तुरीने बिरूकडं पाहिलं. बिरूनं विचारलं, काय बघायला लागली असं एवढं?
कड्याकडं बोट करत कस्तुरी म्हणाली, तो कडा कडा बघत होती म्या. बिरू हसला. तिच्या खांद्यावरचा हात काढीत तो म्हणाला, खुळ्या पोरी, त्यो कडा इथून बसून बघून काय करणार आहेत होईत? तू गेली नाहीस कधी त्या कड्यावर? नाही बा, कधीच नाही. तू गेलायस? मापदा, अग सांगून तुला काहीच कळणार नाही. त्या कड्यावर गेलं म्हणजे त्या बाजूचा तुटलेला कडा बघून गरगरायला होतंय, नजर ठरत नाही. लई लई खोल दरी आहे. मला धावशील? धावायला काय पैसे पडत्यात? जाऊया आता, मला बघायचं आहे, लई दिवसापासून वाटतंय. चल, म्या काय म्या तयारच आहे. दोघंही उठले. आपापली इरली त्यांनी डोक्यावर घेतली आणि कड्याच्या दिशेनं दोघेही चालू लागले. चढून चढून दोघंही डोंगर माथ्यावर आले. झाडाझुडपातून वाट काढत बिरूच्या मागून कस्तुरी जिथं कडा तुटला होता त्या ठिकाणी येऊन पोहोचली. कस्तुरीचे डोळे विस्फारले होते. विस्फारित नेत्राने ती खाली दरीकडे पाहत होती. दरीतून वाहणारी तिराळी नदी बोटा एवढी दिसत होती. नकळत तिचं पाऊल पुढं पडलं. गडबडनं बिरूनं तिचा हात पकडला आणि तिला मागं ओढलं. तिच्याकडे पाहत तो कसाबसा म्हणाला, खुळी, पावसाळ्याचा दिस आहेत, ह्या दगडावरनं शेवाळ धरलंय, जरा पाय निसटला तर होत्याचं नव्हतं होईल. निश्वास सोडून कस्तुरी म्हणाली, काय देवाची करणे आहे ना, केवढं खोल त्या बाजूचा डोंगर बी केवढा मोठा, ते पाणी बघ बोटा एवढे बी दिसत नाही. खरंच ही देवाची करणी लई मोठी आहे बघ. बिरू तिच्याकडे बघतच म्हणाला, ही देवाचीच करणी कस्तुरी, तुला ठाव नाही, आमच्या धनगरवाड्यातली जीवास कंटाळलेली माणसं ह्याच कड्यावर येत्यात, डोळं झाकून उडी मारत्यात, त्यांचे हाडं बी मिळत नाहीत. दर चार दोन वर्षांनी एक तरी जीव ह्या दरीत उडी घेतोया. कस्तुरी बिऱ्याच्या नजरेला नजर देत म्हणाली, कसं धाडस होईत असेल र? बिरू उसासा सोडून म्हणाला, ते उडी मारणाऱ्यासनीच माहीत, आणि दुसरं त्या खेतोबालाच ठाऊक. चल, येळ होतोय.
कस्तुरीनं परत एकदा त्या खोल दरीत डोकावलं आणि जड पावलाने बिरूनं धरला हात सोडवून न घेता बिरूच्या बरोबर चालू लागली. भर दुपारची वेळ होती. चिखल राडीतनं वाट तुडवत वीस पंचवीस वनरक्षक बिदरमाळावर थांबले. त्यामध्ये बाजारात बिरूला मारणारा वनरक्षक गुंड्याभाऊ दिसत होता. चिखलराड तुडवत आल्यामुळं त्याचे चेहरे वैतागले होते. आजूबाजूला पाहत असता त्याच्या नजरेत नाचण्याच्या पिकाचं वावर आलं. ते बघताच त्यांचा संताप आणखीन वाढला. आपल्या संगती आलेल्या सर्वांना तो वावराकडे हात दाखवीत, एका बाजूनं कापायला सुरुवात करा, चला लागूया कामाला. आश्चर्यानं एकानं विचारलं, साहेब नाचणीचं पीक आहे ना मग? डोळे वटारत त्या बोलणाऱ्या वनरक्षकाकडे बघत तो म्हणाला, धू म्हणजे धुवायचं, मामलेदार कवा येणार म्हणून विचारायचं नाही. त्यो रेंजर साहेबांचा हुकूम आहे. ही धनगर लई माजूर झाली आत, फुकटच्या रानात राहत्यात, झाडं झुडपं तोडत्यात आणि पिकं करत्यात. हरामखोरांनी सारं जंगल बोडकं केलंय. वरच्या साहेबांनी हे बघितलं तर नोकरी जाईल आमची. चला लागा कामाला, संध्याकाळपर्यंत सारं मोकळं करायला पाहिजे. मागं पाय ओढणारी माणसं त्या वनरक्षकाच्या डापरून बोलण्यानं पुढं झाली आणि नाचण्याचं उभं हिरवगार पीक कापू लागली. बघता बघता एक एक वावर भुई सपाट होत होतं. थोड्या वेळानं त्या वनरक्षकानं दोन माणसं बाजूला घेतली आणि त्या वावराच्या कडेला पडल्या एका लाकडाकडे बोट दाखवत त्यानं सांगितलं, ते लाकूड उचला आणि वावरात न्या. त्यानं सांगितल्याप्रमाणे त्या दोन माणसांनी ते लाकूड उचललं आणि त्यानं सांगितल्या ठिकाणावर ठेवलं. वनरक्षक काय सांगतो हे न समजून ते दोघे बघत होते. त्यांच्या कानावर वनरक्षकांचे शब्द पडले, ते कापलेलं इकडं आणा, या लाकडावर ठेवायचं आणि त्याच्या बुकना करायचा आणि मातीत मिसळायचा. त्या हरामखोरांच्या जनावरांच्या तोंडात सुद्धा हे कापलेलं पीक पडू द्यायचं नाही. सारे वनरक्षक कामाला लागले होते. निम्मे अधिक वनरक्षक वावरातलं पीक कापीत होते. उरलेलं कापलेलं पीक चिखल राडीत तुडवीत होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.